आज यावल रावेर बोधगया महाविहार मुक्ती आंदोलनच्या संदर्भामध्ये एक भव्यदिव्य असं आंदोलन छेडलं गेलं, त्या विषयासंदर्भात आपण काय सांगू शकाल थोडक्यात?
जे महाबोधी बुद्ध विहार आहे हे बौद्धांचं आहे, परंतु जो एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्ट आहे या ॲक्टनुसार हे विहार हिंदूंच्या ताब्यात आहे आणि ते मुक्त व्हावं याच्यासाठी आज जरी या ठिकाणी आंदोलन छेडलं गेलं फैजपूर रावेर परिसरामध्ये, परंतु या आंदोलनाची सुरुवात खूप जुनी आहे तशी. आणि यावर्षी बारा फेब्रुवारीपासून बुद्धगयेला त्या विहाराच्या मुक्तीसाठी किंवा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून हे विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी भिक्खू संघ आणि काही संघटना, धर्माच्या धर्माच्या कार कार्य करणाऱ्या संघटना याच्यासाठी उपोषण सुरू केलेलं आहे आणि ते अविरतपणे आजही सुरू आहे. आणि याचाच एक पडसाद म्हणून आज या फैजपूर शहरामध्ये सुद्धा खूप भव्यदिव्य अशा प्रमाणामध्ये रॅलीचं आयोजन करण्यात आलं आणि प्रांत कार्यालयामध्ये हे निवेदन सादर करण्यात आलं. हे निवेदन राष्ट्रपतींच्या नावाने, पंतप्रधानांच्या नावाने, बिहारच्या मुख्यमंत्र्यांच्या नावाने, कारण हे जे ॲक्ट आहे ॲक्च्युली बिहारचा बिहारच्या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आहे आणि तो कायदा रद्द होण्यासाठी यांच्यामार्फत हे निवेदन त्यांच्याकडे पोहोचता व्हावं आणि आपली बौद्धांची जी रास्त मागणी आहे, कायदेशीर मागणी आहे ती मान्य व्हावी यासाठी हा मोर्चा होता.
पण ते या
आणि जर आपण बघितलं तर आज जागतिक लेवल लेवलवर जगाच्या माध्यमातून सुद्धा याला पाठिंबा मिळत आहे. जगातील सर्व बौद्ध राष्ट्र या महाविहाराच्या मुक्तीसाठी समर्थन देत आहे आणि म्हणून आपण लोकांनी सुद्धा याच्यासाठी हा रॅलीचा मार्ग आखला होता. ते विहार मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं हीच रास्त मागणी आहे.
आपण या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या समाज बांधवांना काय काय संदेश काय देऊ इच्छिता, आवाहन काय करू शकतात, काय सांगाल?
आपल्या समाजाला एकजूट राहणे अत्यंत आवश्यक आहे, कारण केवळ एक दिवसाच्या आंदोलनानं हा मार्ग मार्गी लागेल असं वाटत नाही. कारण मागील अनेक शतकांपासून हे बौद्धांची जरी विरासत असली तरी हिंदू लोक अडकून बसले आहे आणि ते मुक्त करायचं असेल तर आपल्याला एकजूट राहून वेळोवेळी संघर्ष सुरू ठेवणे आवश्यक आहे आणि आपला संघर्ष आपण जेवढा तेज करू तेव्हाच ते विहार आपल्याला प्राप्त होऊ शकेल आणि आपल्या मागण्या पूर्ण होतील. म्हणून आपला समाज एकजूट राहून आपल्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या आपण रेटीस धरल्या पाहिजे, हीच समाजाला माझी एक विनंती आहे किंवा समाजाला एक माझं मार्गदर्शन.
बरं बनते, आपण एक या ठिकाणी teach unity and make struggle, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा अशा पद्धतीने आपण एक मोलाचा संकेत दिला की एकजुटीने राहा आणि एकोप्याने राहा. तर या आंदोलनाच्या माध्यमातून आपलं फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, काय सांगाल? याच्या पुढे काय व्हिजन राहणार आहे आपलं?
आपण जे बौद्ध आहोत, बौद्धांचं एक आचरण कसं असलं पाहिजे किंवा बौद्ध लोकांना जो होणारा लाभ आहे तो लाभ आज सर्व अन्य लोकांच्या घशात जात आहे. जे बुद्धगया टेम्पल आहे त्या ठिकाणी आज इतकं दान येते, संपूर्ण जगातील जेवढे बौद्ध लोक आहेत ते सर्व लोक त्या ठिकाणी दान देतात आणि त्याचा लाभ हे जे महंत लोक आहेत, ब्राह्मण लोक आहेत त्यांच्या घशात जात आहे. परंतु ते जर आपल्या बौद्धांच्या ताब्यात जर ते आलं तर आपला बौद्ध समाज एकही गरीब राहणार नाही, बौद्धांची उन्नती होईल. आणि म्हणून या मागणीसाठी आपण सर्व बौद्ध समाजाने जर योग्य प्रकारे प्रयत्न केले आणि ते विहार आपल्या ताब्यात जर आलं तर आपल्या बौद्धांची उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही, हा मला पूर्ण विश्वास वाटतो.
आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
शहरातील
नाव सांगा.
बौद्धाचार्य बी डी महाले सर. आज आम्ही बोधगया बोधी महाविहार मुक्ती जन आंदोलन आयोजित केलं. याचा मागचा उद्देश हा आहे की गयेला तथागत भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली होती, त्या ठिकाणी सम्राट अशोकाने महाविहाराची निर्मिती केली आणि हे जे विहार आहे हे भिक्खू संघासाठी आहे, वास करण्यासाठी आहे, त्यासाठी हा लढा आहे आणि हे महाविहार आमच्या बौद्धांना मिळावं याच्यासाठी हे आंदोलन आहे. तसेच एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ॲक्ट आहे तो ॲक्ट रद्द व्हावा असं आमचं आंदोलनामध्ये आम्ही घोषित केलेलं आहे.